Uttarakhand मध्ये अल्पसंख्याक शिक्षण व्यवस्थेत मोठा प्रशासकीय बदल करण्यात आलाय. नव्या कायद्यांतर्गत Uttarakhand अल्पसंख्याक शिक्षण प्राधिकरणाच्या स्थापनेची अधिसूचना जारी करण्यात आली असून धामी सरकार जुलै दोन हजार सव्वीस पासून Madarsa Board रद्द करण्याच्या तयारीत आहे. मुख्यमंत्री PushkarSinghDhami यांनी मागील विधानसभा अधिवेशनात Madarsa Board रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला होता. यावर्षी जुलैपासून सर्व अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना Uttarakhand राज्य अल्पसंख्याक शिक्षण प्राधिकरणाच्या अंतर्गत आणलं जाईल आणि त्यांना मान्यता Uttarakhand विद्यालय शिक्षण मंडळाकडून दिली जाईल. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सिद्धेश कांबळी. मुख्यमंत्री PushkarSinghDhami यांनी सांगितलं की Madarsa Board रद्द करण्याच्या सरकारच्या पूर्वीच्या निर्णयानंतर या प्राधिकरणाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हे प्राधिकरण आता अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शिक्षणाचं स्वरूप निश्चित करेल आणि अभ्यासक्रमाला अंतिम रूप देईल. सर्व अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना Uttarakhand विद्यालय शिक्षण मंडळाकडून मान्यता घेणं अनिवार्य असेल. अशी माहिती आहे की अल्पसंख्याक शिक्षण प्राधिकरणातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून कुमाऊ विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक सुरजित सिंग गांधी यांची Uttarakhand अल्पसंख्याक शिक्षण प्राधिकरणाचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय प्राधिकरणात एकूण आठ सदस्यांची नियुक्ती करण्यात आली असून ते अल्पसंख्याक शिक्षणाशी संबंधित विविध पैलूंवर काम करतील. सदस्यांच्या यादीप्रमाणे आठ सदस्यांपैकी दोन सदस्य मुस्लिम समुदायातील आहेत. नव्या कायद्यानुसार स्थापन करण्यात आलेले हे प्राधिकरण अल्पसंख्याक शिक्षण संस्थांशी संबंधित प्रकरणे हाताळेल. यात संस्थांची मान्यता, शैक्षणिक उपक्रम, अभ्यासक्रम आणि इतर प्रशासकीय विषयांचा समावेश असेल. आतापर्यंत ही सर्व कामं Uttarakhand मदरसा शिक्षण बोर्डाच्या अखत्यारीत होती. Madarsa Board समाप्त करण्याची घोषणा झाल्यानंतर अल्पसंख्याक शिक्षणाशी संबंधित संघटना आणि समुदायांमध्ये याबाबत चर्चा सुरू झाली आहे. काही जण याकडे प्रशासकीय पुनर्रचना म्हणून पाहत आहेत, तर काही घटकांकडून प्रतिनिधित्वाबाबत प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. एकूणच Madarsa Board रद्द करून अल्पसंख्याक शिक्षण प्राधिकरणाच्या माध्यमातून शिक्षण व्यवस्थेत एकसंधता आणि नियंत्रण आणण्याचा सरकारचा प्रयत्न दिसून येतोय. मात्र या बदलाचा प्रत्यक्ष परिणाम अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांवर, विद्यार्थ्यांवर आणि अभ्यासक्रमाच्या स्वरूपात कसा होतो याकडे सर्वांचं लक्ष लागले. येत्या काळात या नव्या व्यवस्थेची अंमलबजावणी किती प्रभावी ठरते आणि अल्पसंख्याक शिक्षण व्यवस्थेत कोणते बदल घडवून आणते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.